आज आपण motichur Laddu बनवणार आहोत आणि तेही झाऱ्याचा वापर न करता आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे बेसन घेतलेली आहे आणि हा बेसन एक पावपेक्षा कमी आहे. आता आपण हा बेसन भिजवून घेऊया आणि याचा एक बेटर तयार करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपण हा बेटर तयार करून घेतलेला आहे. या प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण याची बुंदी गाळून घेऊया. तर इथे मी बुंदी गाळण्यासाठी ही चाळणी वापरत आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला बुंदी गाळून घ्यायची आहे. किंवा या प्रकारचा आपल्याकडे घरी जो नेहमी आपण यूज करतो झारा, त्या झाऱ्याने सुद्धा तुम्ही काढू शकता किंवा या प्रकारे चाळणीने जर काढला तर कमी वेळात होऊन जाते. आता आपण ही बुंदी छान अशी फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता बुंदी छान अशी फ्राय झालेली आहे आणि कलर बघा चेंज झालेला आहे पूर्णपणे. आता आपण हे काढून घेऊया. तर बघू शकता खूपच सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात हे बुंदी बनवून तयार होते. तर आता ही बुंदी ठोकळ आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बुंदी मिक्सरला लावून घ्यायची आहे आणि या बुंदीचा अगदी बारीक पेस्ट वगैरे काहीच करायचं नाही आहे, फक्त 2-3दा असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता आपण ही बुंदी फिरवून घेऊया 2-3दा आणि बघू शकता अगदी परफेक्ट मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी ही बुंदी तयार झालेली आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. तर मी इथे एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे, यामध्ये थोडंसं विलायची कूट आणि आता आपल्याला इथे पाणी न जेवढी साखर घेतलेली आहे त्याचं अर्ध पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर मी इथे अर्धी वाटी पाणी टाकत आहे, एक वाटी साखरसाठी अर्धी वाटी पाणी आणि मीडियम ते स्लो गॅसवर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे आधी फुल केलं तरी चालते, पण जसा पाक तयार होत येईल तेव्हा मीडियमच गॅस ठेवायची आहे. आणि इथे मी फूड कलर टाकलेली आहे ऑरेंजवाला. काही वेळानंतर बघू शकता आता हा पाक तयार झालेला आहे. पाक म्हणजे आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे, एकदम काही असं मस्त कडक पाक नाही करायचा आहे, नाहीतर ते लाडू बिघडून जाणार. तर एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता ही बुंदी टाकून घ्यायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. गॅस स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवर 1 मिनटं परतून घ्यायचं आहे, 1 मिनटापेक्षा जास्त परतू नका. 1 मिनिटानंतर बघू शकता पाक बुंदीमध्ये गेलेला आहे आणि बुंदी घट्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ही जी बुंदी आहे ते एका ताटात काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे सर्वच बुंदी एका ताटात काढून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी छान असं पसरवून ठेवायचं आहे आणि थंडी झाल्यावर थोडी घट्ट पण येणार. तर बघू शकता घट्ट यायला लागलेली आहे. आता आपण आणखीन थोडा वेळ ठेवूया, म्हणजे साधारणतः अर्धा तास तरी आपल्याला हे ठेवायचंच आहे.
तर बघू शकता आता आपण याच्यावरून ना काजू टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पण मी ते काजूच टाकत आहे किंवा मगज बिया पण टाकू शकता तुम्ही. तर मी इथे फक्त काजूच टाकलेली आहे. आता या बुंदीला थोडी थंडी होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता आता ही बुंदी लाडू बनवण्यासाठी तयार झालेली आहे. तर बघू शकता आता आपल्या मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी अगदी परफेक्ट अशी बुंदी तयार झालेली आहे. वरून मी थोडं तूप टाकलेली आहे कढवून, म्हणजे तूप टाकल्यानंतर चव खूप छान येते या लाडूंची. तर बघू शकता आता मी या प्रकारे हा एक लाडू बनवून घेतलेली आहे. तर याच प्रकारे आता आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व लाडू बनवून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मी साईज थोडा लहान केलेली आहे. साईज तुम्ही तुमच्यानुसार लहान मोठा करू शकता. आणि बघा किती परफेक्ट आपले मोतीचूरचे लाडू तयार झालेले आहेत, अगदी परफेक्ट झालेले आहेत. मी आता तुम्हाला हा लाडू तोडून दाखवते आणि बघा किती परफेक्ट असा अगदी परफेक्ट मोतीचूरचा लाडू तयार झालेला आहे. तर खूपच सोप्या पद्धतीने मी motichur Laddu कसे बनवायचे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मी आता हे लाडू एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवत आहे की हे किती सुंदर तयार झालेले आहेत. बघा खूपच छान असे आपले हे मोतीचूरचे अगदी परफेक्ट motichur Laddu तयार झालेले आहेत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. तर या पद्धतीने motichur Laddu एकदा तरी नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.